नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणताय सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण सध्या जी काही भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जी काही युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या दृष्टिकोनातनं किंवा इंडियन स्टॉक मार्केटच्या वरती त्या पर्टिक्युलर परिस्थितीचा किती परिणाम होऊ शकेल याच्यावरती आपण थोडक्यामध्ये माहिती घेऊया. त्यासोबत आपण कंपॅरिझन करूया की भारत आणि पाकिस्तान यांची नेमकी इकॉनॉमी कशा पद्धतीने आहे आणि ह्याच्या आधीचं जे युद्ध होतं, म्हणजे साधारणपणे 1999 साली कारगिल वॉर जे झालेलं होतं, तर कारगिल वॉरच्या वेळेस नेमकं स्टॉक मार्केटने काय रिॲक्शन दिलेली होती आणि आता येणाऱ्या काळामध्ये काय रिॲक्शन होऊ शकेल याच्याबद्दल आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. तर चार्ट्सवरती चर्चा करण्याच्या आधी आपण या ठिकाणी काही डाटा मी या ठिकाणी फेच केलेला आहे, तर आपण त्या डाटावरती जरा डिस्कशन करूया. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी पाकिस्तानचं तुलना करूया की 1999 साली जेव्हा कारगिल वॉर झालेलं होतं त्यावेळी नेमकी काय परिस्थिती आहे आणि 2025मध्ये काय परिस्थिती आहे. तर stockmarket जर का नीट विचार केला तर 1999 साली पाकिस्तानचं स्टॉक मार्केटमध्ये पॅनिक आणि शार्प फॉल आलेला होता. पॅनिक सिच्युएशन होती आणि शार्प फॉल त्या ठिकाणी पडझड झालेली दिसलेली होती. 2025मध्ये देखील जेव्हा भारताने एअर स्ट्राईक केला ही बातमी आली, ऑपरेशन सिंदूरची जेव्हा बातमी आली तेव्हा देखील पाकिस्तानी stockmarket जवळपास 5.5% एका दिवसामध्ये कोसळलेलं होतं. त्यानंतर का आपण नीट बघितलं तर जीडीपीचा ओव्हरऑल जर का आपण नीट विचार केला तर जीडीपीचा जो काही ग्रोथ रेट आहे हा 3 ते 4 टक्क्यांपर्यंत 1999 साली होता पाकिस्तानचा आणि सध्या 2025 जर का बघितलं हा 2 ते 3 टक्क्यावरती आलेला आहे आणि हा अंडर IMF pressure आहे, म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड जो आहे त्यांच्या प्रेशरमध्ये आहे, म्हणजे कर्जबाजारी झालेला थोडक्यामध्ये हा देश आहे, ह्याच्यावरून आपल्याला अंदाज येतोय. त्यासोबत जर का नीट बघितलं तर इन्फ्लेशन जो आहे तर इन्फ्लेशन या ठिकाणी आपल्याला दिसतं की 1999 साली पाकिस्तानमध्ये 5 टक्क्यावरती होतं, ते आता सध्या या ठिकाणी 38 टक्क्यावरती आलेलं आहे, म्हणजे प्रचंड महागाई पाकिस्तानमध्ये वाढलेली आहे. त्यासोबत जर का आपण FDI जर का विचार केला, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जी असती तर ती 1999 साली प्रत्येक वर्षाला या ठिकाणी ती देखील कमीच होती, साधारणपणे अर्धा बिलियन डॉलर्स प्रत्येक वर्षाला या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट 1999 साली होत होती. ते जर का आपण 2025मध्ये बघितलं तर साधारणपणे 1.5 बिलियन डॉलर्स प्रत्येक वर्षाला सध्या पाकिस्तानमध्ये गुंतवणूक ही होताना दिसते, म्हणजे या ठिकाणी देखील काही कुठल्याच प्रकारची ग्रोथ त्यांची दिसत नाहीये. त्यासोबत जर का आपण रुपीचं जर का बघितलं, म्हणजे पाकिस्तानी रुपयाचं जर का आपण नीट बघितलं तर पाकिस्तानी रुपया 1999 साली प्रत्येक डॉलरच्या कंपॅरिझनमध्ये 46 होता, म्हणजे एका डॉलरसाठी 46 पाकिस्तानी रुपये द्यावे लागायचे. आता सध्या जर का नीट बघितलं तर साधारणपणे 285 पाकिस्तानी रुपये एका डॉलरसाठी त्यांना द्यावे लागतात आणि हे सेव्हिअर डेप्रिसिएशन झालेलं आहे पाकिस्तानी रुपीजमध्ये. त्यामुळे अतिशय कंगाल अशा परिस्थितीमध्ये सध्या पाकिस्तान आहे आणि अशा परिस्थितीमध्ये देखील ते भारतासोबत युद्ध करण्याची प्रयत्न करते किंवा त्यांच्यामध्ये तेवढी खुमखुमी अजूनही दिसून येते. ही एक विशेष बाब आहे. त्यासोबत जर का आपण भारताचा जर का नीट विचार केला तर 1999 साली जर का आपण बघितलं, 1999 साली कारगिल वॉर जेव्हा झालेलं होतं त्या दरम्यान साधारणपणे nifty मध्ये 36% वाढ झालेली होती. आणि आत्ता रिसेंटली जर का बघितलं, ज्यावेळेस ही ऑपरेशन सिंदूरची ज्यावेळेस न्यूज आली त्यावेळेस एक फ्लॅट किंवा एक मायनर डीप एक दोन दिवस इंडियन मार्केटमध्ये आपल्याला दिसलेला आहे. त्याच्यानंतर क्विकली रिकव्हरी झालेली आहे. आता येणाऱ्या आठवड्यामध्ये जे काही न्यूज येतील त्याच्यावरती मार्केटची सिच्युएशन असणार आहे. आपण लेवल्सबद्दल नंतर चर्चा करूया, परंतु तेवढा काही मेजर इम्पॅक्ट इंडियन स्टॉक मार्केटवरती या पर्टिक्युलर न्यूजच्या बातम्यांमुळे झालेला दिसत नाहीये, जो 1999 साली पण झालेला नव्हता. 1999 साली जर का आपण नीट बघितलं तर काही एक डीप आलेला होता, पण नंतर परत मार्केट चांगल्या पद्धतीनं रिकवर झालेलं होतं. आता सध्या आपण GDP ग्रोथचा जर का नीट विचार केला तर GDP growth साधारणपणे 1999 साली भारताची जी होती ती 6.8 होती आणि आता सध्या या ठिकाणी 6.2% आहे. आणि सध्या भारत हा पाचवी एक लार्जेस्ट इकॉनॉमी आहे, म्हणजे इंडियन GDP किंवा इंडियन ओव्हरऑल इकॉनॉमी जी आहे ही जगातील 5 नंबरची लार्जेस्ट इकॉनॉमी आहे, म्हणजे आपण टॉप 5मध्ये आलेलो आहोत. त्यासोबत जर का आपण इन्फ्लेशनचा जर का नीट विचार केला तर इन्फ्लेशन या ठिकाणी बघा, या ठिकाणी जवळपास 1999 साली 5% आसपास होतं आणि आता सध्या जर का नीट बघितलं तर साधारणपणे 4% आसपास इन्फ्लेशन भारतामध्ये. त्यामुळं पाकिस्तानच्या तुलनेमध्ये भारत खूप चांगल्या लेवलला सध्या स्टँड आउट होतो आहे. त्यासोबत जर का आपण या ठिकाणी FDI inflow जर का बघितला, 1999 साली 2.2 बिलियन डॉलर्सचा प्रत्येक वर्षाला FDI inflow भारतामध्ये येत होता. आता सध्या जर का नीट बघितलं तर तो साधारणपणे 80 बिलियन डॉलर्सपर्यंत वाढलेला आहे. तो FDI inflow या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपल्या इथं ग्रोथ झालेली दिसते. त्यासोबत जर का आपण रुपीचा जर का नीट विचार केला तर भारतीय रुपया 1999 साली एका डॉलरच्या बदल्यामध्ये 42 रुपये होता, तो स्टेबल होता. आणि त्यानंतर जर का आत्ता बघितलं तर आत्ता देखील या ठिकाणी फार काही अगदी पाकिस्तानची जर का तुलना केली तो 285 झालाय, आपलं 83 आहे. म्हणजे एका डॉलरसाठी आपल्याला 83 रुपये हे द्यावे लागतात. हे स्टेबल विथ स्ट्रॉंग रिझर्व, म्हणजे आपल्याकडचं जी परदेशी गंगाजळी ज्याला म्हणतात, आपल्याकडे फॉरेन रिझर्व जे आहेत ते आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे आपला रुपीज आपल्याकडं स्टेबल सध्या आपण ठेवण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. त्यासोबत जर का आपण इन्व्हेस्टर सेंटिमेंट जर का नीट बघितलं तर या ठिकाणी fear to optimism as war stayed limited, म्हणजे त्यावेळेस गुंतवणूकदारांमध्ये एक भीतीचं वातावरण होतं पण लिमिटेड होतं, कारण की एका लिमिटेड एरियामध्येच तो वॉर त्या ठिकाणी फक्त झालेला होता. आणि आता सध्या जर का नीट बघितलं तर या ठिकाणी इन्व्हेस्टर सेंटिमेंट काय, तर ते काम आहे आणि confident in India's strong fundamentals, म्हणजे ओव्हरऑल इंडियन फंडामेंटल्स जे आहेत ते स्ट्रॉंग आहेत, GDP strong आहे आणि इन्व्हेस्टर सेंटिमेंट हे या ठिकाणी आपलं काम आणि व्यवस्थित स्टेबलाइज आपल्या या ठिकाणी दिसत आहेत. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं पॅनिक होण्याचं सिच्युएशन आपल्याला तिथे दिसत नाही आहे. त्यानंतर आता आपण मार्केट कॅपिटलायझेशनचा विचार करूया. मार्केट कॅपिटलायझेशन जर का बघितलं म्हणजे स्टॉक मार्केटच्या दृष्टिकोनात जर का नीट बघितलं तर इंडियन स्टॉक मार्केटचं जे मार्केट कॅप आहे सध्या भारताचं, फेब्रुवारी 2025चा या ठिकाणी मी डाटा तुम्हाला सांगतोय, 4.39 ट्रिलियन डॉलरचं इंडियन मार्केट कॅप आहे आणि पाकिस्तानचं जे मार्केट कॅपिटलायझेशन आहे हे फक्त 49 बिलियन डॉलर्सचं आहे. 1000 बिलियनचा 1 ट्रिलियन होतो, हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. आपलं जे आहे ते 4.39 ट्रिलियन डॉलर्स आहे आणि पाकिस्तानचं फक्त 49 बिलियन डॉलर्स आहे. म्हणजे भारतीय स्टॉक मार्केटच्या कम्पॅरिझन किंवा ओव्हरऑल जीडीपीच्या कम्पॅरिझनमध्ये पाकिस्तान जे आहे हे 10% देखील या ठिकाणी नाही आहे. म्हणजे ओव्हरऑल जर का आपण नीट विचार करायला गेला तर या ठिकाणी सर्वच बाबतीमध्ये पाकिस्तान भारतापेक्षा कमकुवत आणि कमजोर असलेल्या लेवलला आपल्याला दिसतंय. Market cap to GDP ratio जर का बघितला तर हा 120% आहे भारताचा आणि पाकिस्तानचा फक्त 16.1% आहे. आणि ग्लोबल रँक जर का बघितलं तर आपल्याला या ठिकाणी दिसतंय की टॉप फायमध्ये इंडिया आहे आणि पाकिस्तान जे आहे हे बिलो टॉप 50, म्हणजे साधारणपणे हे 50च्याही आसपास कुठेतरी समथिंग त्यांचा रँक असणार आहे. या ठिकाणी आपल्याला ग्लोबल रँकवरून देखील कळते की कुठेच पाकिस्तान भारताच्या कम्पॅरिझनमध्ये स्टँड आउट करत नाही आहे. आणि आपण या ठिकाणी Indian market cap to GDP ratio जर का ओव्हरऑल नीट विचार केला तर 120% जे आहे हे indicating a robust and mature equity market हे सांगते. म्हणजे market cap to GDP ratio हा 120 टक्क्याचा काय सजेस्ट करतोय? Indicating a robust and mature equity market. त्यासोबत जर का पाकिस्तान जर का नीट विचार केला तर 16.1% जे आहे, 16% जे आहे, suggesting a smaller and less developed equity market हेच या ठिकाणी आपल्याला सजेशन या ठिकाणी मिळतंय. तर हा काही ओव्हरऑल एक मी डेटाचा स्टडी केलेला होता, तर तो तुमच्या सर्वांसोबत मला शेअर करायचा होता. ही पर्टिक्युलर स्टडी शेअर करण्याच्या मागचं कारणच ते होतं की मला सांगायचं होतं की बाबा, जरी ही सिच्युएशन एस्केलेट जरी करण्याचा पाकिस्तानने प्रयत्न केला तरी ते फार मोठ्या प्रमाणामध्ये ही परिस्थिती एस्केलेट करू शकणार नाही आहे. त्यामुळे पाकिस्तानकडनं फार काही अगदी मोठ्या प्रमाणामध्ये भारताला धोका आहे अशातला कुठलाच भाग या ठिकाणी दिसत नाही आहे. आता आपण बॅक टू चार्ट्सवरती येऊया. चार्ट्स जर का आपण नीट विचार करायला गेलं तर या ठिकाणी काय झालेलं होतं, साधारणपणे सप्टेंबर 2024पासून ते आत्तापर्यंत, म्हणजे 7 एप्रिल 2025 या दरम्यान मार्केटमध्ये चांगल्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी करेक्शन आलेली दिसली होती. आता त्याच्यामागं बरीच कारणं होती. या ठिकाणी कंटिन्युअसली एफआयआय सेलिंग करत होते, या ठिकाणी डॉलर इंडेक्स वाढलेला होता, बऱ्याच काही त्या फॅक्टर्समुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पडझड आपल्याला आलेली दिसली होती. आणि त्याच्या आधी जर का नीट बघितलं तर कंटिन्युअसली हे ओव्हर व्हॅल्यूड झालेलं सिच्युएशन होती, ओव्हर बॉट सिच्युएशनमध्ये मार्केट गेलेलं होतं, त्यामुळे ही करेक्शन ही एक्सपेक्टेड होती. त्यानंतर झालेलं काय की जर का आपण या 7 एप्रिलचा लो जर का नीट विचार केला तर या ठिकाणी हा एक इम्पॉर्टंट लो बनलेला आहे आणि हा लो बनल्यानंतर मार्केटमध्ये एक अपसाईडला मूव आलेली आहे. आता सध्या या ठिकाणी जर का आपण नीट बघितलं तर डेली चार्टवरती या ठिकाणी एक ट्रेंड लाईन येते आणि या ट्रेंड लाईनला साधारणपणे हा जो काही इथं ब्रेकआउट आपल्याला दिसतो तो साधारणपणे आपल्याला दिसतोय 24,500, 24,550च्या वरती. तर हा ब्रेकआउट जर का आला तर आपल्या पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला या ठिकाणी 24,800 आणि 25,200 पर्यंतच्या लेवल्स या ठिकाणी येताना दिसू शकतात. मात्र 25,200 साधारणपणे तो आपण रफली आयडेंटिफाय करूया की 25,000 जी काही लेवल आहे हा एक इम्पॉर्टंट स्ट्रॉंग हर्डल इंडियन मार्केटसाठी असणार आहे. आणि जर का आपण असं आपण देखील निगेटिव्ह थोडासा विचार करू की समजा ही की जे काही वॉरची सिच्युएशन आहे ही थोडीशी एस्केलेट जर का झाली, पाकिस्तानने जरा जास्त या ठिकाणी कुरापती करण्याचा प्रयत्न केला, त्याला भारताने काही उत्तरं दिली आणि ओव्हरऑल थोडंसं मार्केटमध्ये निगेटिव्हनेस जरी पसरला तरी देखील या ठिकाणी आपल्याला ज्या काही इम्पॉर्टंट सपोर्ट एरिया जे दिसत आहेत ते साधारणपणे या ठिकाणी मला दिसत आहेत ते 23,200 आणि 22,900 ही या ठिकाणी जर का आपण डेली चार्टवरती बघितलं तर गॅप निर्माण झाली होती, तर ती गॅप या ठिकाणी फिल होण्याचा देखील प्रयत्न होऊ शकतो. आणि मेजर सपोर्ट एरिया जो आहे तो साधारणपणे 21,800 आणि 21,500 या लेवल्स मला दिसतात. त्यामुळे इथंपर्यंत खाली मार्केट येणार नाही, लगेच काही येईल अशातली काही सध्या परिस्थिती मला वाटत नाही आहे. आणि आपण या ठिकाणी जर का RSI जर का नीट विचार केला तर RSIमध्ये काय झालेलं आहे या ठिकाणी, हा एक या ठिकाणी RSIमध्ये टॉप बनलेला होता, प्राईसमध्ये वरती एक टॉप बनलेला होता आणि याच्या कंपॅरिझनमध्ये आणखी वरती प्राईसमध्ये एक हायर टॉप बनलेला होता. मात्र RSIमध्ये जर का बघाल तर या ठिकाणी हा एक टॉप बनला आणि त्याच्या कंपॅरिझनमध्ये लोअर टॉप या ठिकाणी बनला आहे. Price is making higher top but RSI is making lower top, म्हणजे एक निगेटिव्ह डायव्हर्जन्स या ठिकाणी आपल्याला RSIमध्ये आलेला दिसतोय. म्हणजे एक ओव्हरऑल हे या ठिकाणी निगेटिव्ह सेंटिमेंट ऑलरेडी चार्टवरती आपल्याला दिसत होते. आणि जर का आपण डाव थेरीचा जर का नीट विचार केला तर डाव थेरीप्रमाणे काय होणार, समजा हा जर का लो इम्पॅक्ट असेल म्हणजे इंटॅक्ट राहिला पुढच्या काळामध्ये तर काय होऊ शकतं, या ठिकाणी एक हायर हायज आणि हायर लोचं स्ट्रक्चर या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. या ठिकाणी थोडंसं या ठिकाणी एक हायर लो बनून परत अपसाईडला मार्केट मोमेंटम देताना दिसू शकतं. त्यामुळं एक या ठिकाणी छोटी करेक्शन ही एक्सपेक्टेडच होती. जरी ही वॉरची सिच्युएशन वगैरे आली नसती तरी देखील या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी 24,000 किंवा खाली साधारणपणे 23,800 23,500पर्यंत एक करेक्शन ही एक्सपेक्टेड होती जर का आपण चार्टचा विचार केला तर. त्यामुळं कुठल्याच प्रकारच्या या ठिकाणी पॅनिक होण्याची काही सिच्युएशन नाही आहे. आपण या ठिकाणी जर का बघितलं तर ओव्हरऑलच इंडियन इकॉनॉमी जी आहे ही पाकिस्तानच्या कंपॅरिझनमध्ये खूप स्ट्रॉंग लेवलला आहे. तर मित्रांनो, या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी कुठले स्टॉक्स या ठिकाणी अजून सजेस्ट करत नाही आहे, कारण की अजूनही सिच्युएशन जी आहे ही त्यातल्या त्यात थोडीशी टेन्स सिच्युएशन मला वाटते. मी पुढच्या आठवड्यामध्ये आमचे मार्केट काय म्हणते सिरीजमध्ये नेक्स्ट वीकचा जो माझा व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये मात्र मी तुम्हाला काही असे स्ट्रॉंग फंडामेंटल स्ट्रॉंग स्टॉक्स तुम्हाला सांगणार आहे की ज्यामध्ये आपण पुढच्या काही वर्ष 2 वर्षाच्या दृष्टिकोनातून आपण गुंतवणुकीचे देखील आपण डिसिजन्स घेऊ शकतो, विचार करू शकतो. तर सध्या या पर्टिक्युलर व्हिडिओच्या माध्यमातून मी फक्त तुम्हाला कंपॅरिझन सांगितलं आणि इंडियन मार्केटच्या nifty च्या पर्टिक्युलर लेवल्स तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा मी प्रयत्न केला. तर आशा करतो ही पर्टिक्युलर इन्फॉर्मेशन, ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर का आवडली असेल तर या माझ्या व्हिडिओला जरूर लाईक करावा आणि आपल्या मित्रमंडळीसोबत जरूर शेअर करावं. धन्यवाद.